कदम नर्सरी मित्रांनो. चांगला विचित्र ठिकाणी येऊन पाय बसलाय ना.
त्या काय त्याच्या खाली.
होय होय, पली नाही नाही, इकडं जावा तुम्ही, इकडं जायला पाहिजे, पलीकडे नको जाऊ.
तिकडं घुसेल बघ.
जाईना नाही, साप तर कुठे बघू ते बॅटरी जरा.
हिकंड हिकंड श्रद्धा, होल इकडं आहेत बाळा, होल इकडं आहेत.
इकडं आहे, इकडं सरका इकडं.
हिकंड सरकेल बघ, या बाजूनं होल आहेत त्याला, त्यामुळे हिकंड हे साहित्य काढून हिकंड एंट्री घेतली पाहिजे. बघ हे साहित्य काढ, तिकंड बघ,
आहे का ना नाग आहे?
तिकडून इकडे यायला रस्ता असेल, इकडलं मुजवलं पाहिजे होल. हे हे भैया काढून घ्या आधी.
घेतलं, 2 मिनिट, 2 मिनिट.
श्रद्धा इकडलं साहित्य काढ आणि इकडं होल पॅक कर पहिलं. भैया काढ, त्याला जागा दडायला ठेवू नका ना.
ती खुर्ची तिकडे.
जास्त हलवू नका.
होल कुठे आहे?
तिथं असेल, हा होल असणार आहे म्हणून इकडंच हल्ला त्याला करायला लागणार आहे.
पलीकडल्या बाजूला होल असणार आहे म्हणून.
मशांच्या आड एकदा ह्याच्यात गेला खाली होलमध्ये तर तो सापडणार नाही ना. नाही नाही तिकडं आता काय भ्याय, ती भेट नाहीत कोण सापाला. <laughs> आई तर अजिबात भ्यायचीच कमी झाल्या. मावशी धरली तर धरत्या बघा, आज बघायचं असलं.
तुम्ही जर पाठीमागे पाठीमागे.
<laughs> होल आहे का ग?
तिथनं पण वर मोकळा आहे बघा.
त्याला जागा नाही.
हा
तिकडे आहे.
हा, इकडे जागा आहे बरं का.
कोणीकडे आहे?
तुम्ही आता त्यांनी आले म्हणून लय पळत पळत बघा.
मशीनकडे जागा आहे. नाही नाही, मगाशी मी याल तिकडे, मला येऊन दिलं नाही.
नाही थांबा एक मिनिट, कोणीकडे आहे?
तिथं मागं साप आहे.
हा बसलाय. नाही ग,
इकडं बॅटरी होऊ द्या.
हं कुठं तुला दिसतोय बघ. मला शंका इकडं आहे या होला.
तिकडे तो तिकडे आहे.
आणि इथनं इकडे यायला त्याला जागा नाही. ही बघा पॅक आहे इथं.
नाही, पॅक आहे तिथं.
आणि एकच इकडे असं भिंतीत गेल्यासारखं होल आहे.
बोलाय का? काढा कॅरेट वरलं.
ते शारदाकडे दे.
हे बघा.
हे मग अशी
ते पण सगळं काढूया, ते मोकळं करा अगोदर. अरे
कोण इकडं होत कुठं जातोय साप? थांब थांब थांब, हा बघ, हा घे तिकडे आला पलीकडे, इकडे घे ड्रम ओढून.
ड्रमाच्या मागं बघ.
नाही चल.
हे एवढं कॅरेट काढलं असतं म्हणजे मोकळी जागा होत होती हो.
खाली बघ.
हा ड्रमच्या खाली आहे.
हाय.
थांब थांब एक मिनिट. श्रद्धा, एक काम कर माझं, थांब. हा ड्रम काढून घ्या बाजूला,
ए शारदा ड्रम झाला
ओ जा हल्लो.
ड्रम काढून घ्या, घ्या ड्रम काढून.
या जेवणाला
महाग आहे.
आणि
एक भरणी आणा, भरणी एक आणा, भरणी नागच आहे.
नागच आहे.
एक साल साल नाग
ए भरणी एक आणा, भरणी.
आणि मित्रांनो
ते आता का?
बरणीच घ्या ना, इकडे जागा नाही तिथं पॅक करायला लागतोय. वर कर बाळा.
हे पुस करायला लागलाय ग दिदे.
काय नाही फुसकारून ते काय नाही, तू काय करत नाही. हा वर येतो चल.
वर फरशी लय तापल्या हो, मग माळावर घ्या पाहिजे तर.
नाही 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 तापल्यास तर नाही तिथं वर येतो.
चटई हातरू का फरशीवर?
नाही लागत नाही, घालतोय तिथं.
ए चिंगू भरणी आण चिंगू.
पहिल्या वेळी लई भीती वाटत होती, आता कमी आल्या भीती.
एवढं नाही आता माझं अंग भिजलं तर साप.
नाही आता वाटत. भिजलं तर पहिल्या वेळेस मी पाहिलं होतं ना, भयानक पहिल्या वेळेस त्रास झालता.
ए अरे तिला बघायचंय.
ते त्यांची पॅन्ट आहे ना त्याच्यावर गेल कसलो. बघ की किती फोन करतोय टार्गेट मध्ये. मस्त आहे ना.
अरे चे मारे माझ्याकडे पण बघायला.
<laughs> त्याच्या पुढे एकच करतोय, ती काही सोडू शकत नाही. हरी सगळ्यात महत्वाचं आहे, आपण सगळ्यातनं पळत जातोय, ते उसाच्या पाल्याच्या मध्ये रस्ता ठेव बाबा.
अहो 3 दिवस झालं पाईपच, 4 दिवस पाईपच पाणी बंद झालं या.
आहेत साप आपल्याला दिसले तर ते साप मानले दिसले तरच आपण साप पकडतोय, अन्यथा आहेत साप इथं या जागेला. विषारी नागच आहे
विषय नाही काय हा?
तर विषारी आहे सगळ्यात न्यूरोटॉक्सिक विषाने. 100 माणसं मारायची ताकद आहे त्याच्यात. भरणी आहे ताई, द्या.
आहे काय आणले टोपान कुठं आहे आहे का?
हा घाल श्रद्धा. हा आहे टोपण. वरण टाक बाळा त्याच्यात, गरम आहे खाली. अण्णा म्हणले ते फरशी माग हो थोडी.
खाली लय गरम आहे.
आहे की
हातात द्या की.
अरे ती यायला लेकी दे ना.
<laughs> पहिल्या वेळी घाम फुटला होता, पण या वेळेस भीती कमी आली. 2-4 साप धरले ना, अगदी भीती कमी आली सापांची. आणि हरीनं सुद्धा एकदा बिनविषारी धरलाच.
हरिण मात्र नाग आहे हे परफेक्ट ओळखलं पहिल्या नजरेत.
ए बाबा, जा की, तुला जीवन दान द्यायला लागले, सोडत्यात नेऊन तिकडे, जा की.
असं.
वेदिका, हे पाईपच बसल्यामुळे पाणी बंद झाले. ते आज सकाळी पाईप निघाले बघा.
पाईपचं पाणी बंद झालं ह्या.
आणि आपापच पाणी चालू झालं ते.
सकाळी आलंय पाईप.
होय. कसं ग निघल बघ.
नाही निघत.
बरणी मोठी मोठी आहे, लांब
आता कागद एक देऊ दे काय? कागद देऊ काय खाली घालायला?
नाही लागत घालत्या.
तो चिपूट चिपूट राहिला बघ. अरे वा.
त्याच्यात तू बाईट करायला.
हा,
त्याच्यातच तू बाईट.
चिडलाय तो, पॅक केलास ना.
आता होल पाडू दे का त्याला?
हा.
फुलं पाडायला दाखवलं आपण.
अरे रे बाबा.
नागजातीचा साप आहे.
अरे जरा माग सर.
हा नाग साप आहे आणि उन्हाचं जास्त म्हणजे टेम्परेचर असल्यामुळं चिडलेला आहे तो भरपूर. तिथं थंड ठिकाणी बसलेला, परंतु इथं ऊन जास्त असल्यामुळे तो म्हणजे चावायला यायला लागले, त्याला काही समजेना झाले.
ए पोरगीचा कसला आवाज यायला लागलाय?
आणि त्याला म्हणजे जिथं थंड असं ठिकाण आहे त्याला रिलीज करणार म्हणजे जंगलामध्ये. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि ते जरा क्लीन करा. इथं जास्त म्हणजे इथं भरपूर साप पकडल्यात आम्ही, कारण की इथं ऊसाचं नर्सरी असल्यामुळे नर्सरीत पकडल्या.
अरे बाबा, तुला सोडायला न्यायला लागले रे बाबा, नाचू नको.
तिथं पण ऊसाचं त्यांनी काय करतात, त्याच्यामुळे इथं भरपूर साप पकडल्यात आणि इथं अडखळ असल्यामुळे येतात साप. आणि हा
मग त्यांनी इथं नाही का हे केलं पाहिजे ना कचरा ते. मग तालुक्यातल्या लोकांनी ऊस कुठं लावायचा? आपल्या तालुक्यातली एक नंबरची फेमस कदम नर्सरी आहे.
मग साप येणार, मग आपण पकडायला यायचं.
<laughs> पण असं आपण साप पकडू, पण ऊस एक नंबर दर्जाचा आहे. आमच्यात दिलेलं बियाणं आहे, त्याचा प्लॉट टाकण्यासारखा आहे. आपला ऊस यांच्यातूनच बियाणे नेले, पण एक नंबर क्वालिटीचा ऊस आहे, लोक बघायला येतात. मग अशी नर्सरी बंद करून ठेवूया तालुक्यातले <laughs> सापाच्या बियाणं.
बंद करायचं म्हणत नाही मी, पण ते जरा क्लीन करा, दिसायला पाहिजे असं.
हा हा
एक तर पाल्याच्या खाली साप गेल्यानंतर वरनं पाय पडल्यानंतर खाली साप आहे असं काही समजत नाही, त्याच्यामुळे तुम्ही हा रोड केला ना
समजत नाही. हा, मध्ये थोडा रस्ता पाहिजे. त्या हरीला सांगितलं, हरी तिथनं एक रस्ता थोडा क्लीन ठेवला, सगळेच पाहिलं म्हटल्यावर काही कळणार नाही ना, पायी पडेल आपला.
तुम्हाला साप दिसणार नाही ना, तुम्ही पाय टाकणार, पाय पडल्यानंतर कुठला पण साप असू दे, विषारी असू दे किंवा बिनविषारी असू दे, चावणार.
हा, चावणार. आणि चावलं तर हरी काय होत नाही, ही सगळ्यात महत्वाचं आहे.
चावल्यानंतर तुम्ही भेटायचा.
विषारी नाग जरी चावला तरी पण काही होत नाही. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये अँटीव्हिनम आहे, 15 मिनिटात जाऊन पोचतंय आणि माणूस सुरक्षित राहतोय, काहीही धोका होत नाही. आणि त्याही तुम्हाला मी समजावून सांगितलं तर काही धोका होत नाही.
होय होय होय,
तुमची भीती कमी आली का नाही आता?
लांब पण लांब पळत होती मी.
Okay okay.
होय, घाम फुटला तर पहिल्या वेळी साप धरला आपण, आता नाही.
ए त्याला बुळकं पाडा की.
हां, बोहोल मारा आता श्रद्धा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
तापायला लागले, सावलीला घ्या त्याला. कुस्करा.